जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी सुक्रे तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या tikkar marathi police bharti या YouTube चॅनलवर. तर मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओ असणार आहे तो म्हणजे S R P F police भरती मध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये किती जागा निघालेल्या आहेत. ठीक आहे, टोटल जागांचा आजचा आपला व्हिडिओ आहे. छोटा असेल पण डिटेल माहिती असेल, महत्वपूर्ण व्हिडिओ आहे, त्याच्यामुळे प्रत्येकाने व्यवस्थित पाहायचा आहे आणि पुढे आपल्या मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करायचा आहे आणि आवडलाच तर लाईक देखील करायचं आहे. ठीक आहे, तर बघूया आपण सशस्त्र पोलीस शिपाई भरती S R P F कोणत्या जिल्ह्यात किती जागा आहेत. कास्टनुसार वेगळा व्हिडिओ आपला बनलेला आहे. हा आहे टोटल जागा. ठीक आहे, यावर्षी S R P F ला किती जागा निघालेल्या आहेत, तर यावर्षी S R P F ला चार हजार तीनशे एकोणपन्नास जागा निघालेल्या आहेत. ठीक आहे, पोलीस शिपाई भरतीसाठी साडेनऊ हजार प्लस जागा आहेत, पोलीस चालक भरतीसाठी दीड हजार प्लस जागा आहेत आणि S R P F साठी चार हजार प्लस म्हणजे चार हजार तीनशे एकोणपन्नास जागा आहेत. तर जागा खूप आहेत, आपल्याला फक्त एकच जागा हवी आहे. ठीक आहे, चलो बघूयात मग आपण स्टार्ट करूयात व्हिडिओ की S R P F ला कोणत्या जिल्ह्यात किती जागा आहेत ते. सगळ्यात पहिलं S R P F Pune गट क्रमांक एक तीनशे पंधरा जागा आहेत. गट क्रमांक दोन पुणे तीनशे बासष्ट जागा आहे. जालना गट क्रमांक तीन दोनशे अठ्ठेचाळीस जागा. S R P F Nagpur गट क्रमांक चार दोनशे बेचाळीस जागा आहेत. दौंड गट क्रमांक पाच दोनशे तीस जागा आहेत. धुळे गट क्रमांक सहा एकशे त्र्याहत्तर जागा आहेत. ठीक आहे, त्याच्यानंतर दौंड गट क्रमांक सात, ठीक आहे, गट क्रमांक वेगळे आहेत पाहून घ्यायचे. दौंड पाच वेगळं, दौंड सात वेगळं. ठीक आहे, दौंड गट क्रमांक सात दोनशे चोवीस जागा आहेत. मुंबई गट क्रमांक आठ चारशे साठ जागा आहेत. अमरावती गट क्रमांक नऊ दोनशे अठरा जागा आहेत. सोलापूर गट क्रमांक दहा दोनशे चाळीस जागा आहेत. नवी मुंबई कोणता गट आहे नवी मुंबईचा गट पाठच पाहिजे तुमच्या सगळ्यांचे. ठीक आहे, नवी मुंबई गट क्रमांक अकरा तीनशे चव्वेचाळीस जागा आहे. हिंगोलीला गट क्रमांक बारा आहे, हिंगोलीला ट्रिपल टू म्हणजे हिंगोलीला दोनशे बावीस जागा आहेत. गडचिरोली गट क्रमांक तेरा आहे, एकशे एकोणनव्वद जागा आहे. गट क्रमांक चौदा औरंगाबादचा आहे, तिथे एकशे त्र्याहत्तर जागा आहेत. गोंदियाला पंधरा नंबर दिलेला आहे गट क्रमांक एकशे तेहतीस जागा आहेत. कोल्हापूर गट क्रमांक सोळा एकशे ब्याऐंशी जागा आहेत. S R P F Chandrapur गट क्रमांक सतरा आहे दोनशे पंचवीस जागा. गट क्रमांक अठरा उदेगाव अकोला आहे, अकोलेला शहाऐंशी जागा आहेत. गट क्रमांक एकोणीस आपण कुसडगाव म्हणतो, बरोबर की नाही, हातनूर जळगाव.
किती जागा आहेत? त्र्याऐंशी. अशा एकूण टोटल S R P F ला यावर्षी चार हजार तीनशे एकोणपन्नास जागा आहेत. ठीक आहे, तर व्यवस्थित अभ्यास करायचा आहे. मुलांसाठी, मुलींसाठी S R P F नाहीये, मुलांसाठी आहे. त्यामुळे व्यवस्थित जागा पाहून फॉर्म भरायचा आहे आणि अभ्यास व्यवस्थित करायचा आहे. व्हिडिओ जर महत्त्वपूर्ण आहेच, पण तुम्हाला जर पुढे शेअर करावा असं वाटत असेल तर नक्कीच त्या मित्रांपर्यंत शेअर करा ज्यांच्यासाठी ही माहिती माहीत असणं गरजेचं आहे. ठीक आहे, wish all the best. Jai Hind.